3 महीने का काम सिर्फ 3 दिनों में। सस्ता वॉलपेपर प्लास्टिक पेंट के साथ 250 रुपए तक। जय agency and wallpaper, Domino's pizza के सामने, शॉप नंबर 8, छापरू नगर, नागपुर। कॉल करें 9527251489 पर।
29 ऑक्टोबर रोजी झालेल्या अवकाळी मुसळधार पावसामुळे चिमूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे धान, कापूस आणि सोयाबीन या प्रमुख पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे पिके आंबून जाणे, गळून पडणे आणि खराब होणे अशा प्रकारचे नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन देत सरसकट नुकसान भरपाई तातडीने देण्यात यावी अशी मागणी केली आहे. पुढील काही दिवसात पुन्हा अवकाळी पावसाची शक्यता असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. शासनाने नुकसानीचे पंचनामे तातडीने करून त्वरित आर्थिक मदत द्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी मागणी करण्यात आली. तसेच शेतकऱ्यांनी महाएल्गार मोर्चाच्या लढ्याला पाठिंबा दर्शवत शेतकरी, कामगार, विद्यार्थी, आदिवासी व वंचित घटकांच्या न्याय्य मागण्यांना शासनाने तत्काळ प्रतिसाद द्यावा असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी सुभाष दडमाल, निखिल जीवतोडे, दीपक नन्नावरे, प्रकाश गायकवाड, भास्कर बदके, चेतन राणे आदी शेतकरी उपस्थित होते.
आजच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यावर जे संकट निर्माण झालेलं आहे हे संकट आसमानी आणि सुलतानी संकट आहे. वरचा तो कोपलाच आहे पण खालचाही कोपलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आमच्या परिसरातला, आमच्या महाराष्ट्रातला, आमच्या तालुक्यातला एवढा हवालदिल झालेला आहे. तर या पावसाने हौदोस घातला, शेतकऱ्यांचं उभं पीक नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचा कापूस पाण्याने पूर्ण भिजून गेला, शेतकऱ्याचा सोयाबीन पूर्ण लयलूट झाली आणि धानाचं जे पीक आहे शेतकऱ्यांचं ते सुद्धा पोहणी लागलेलं आहे पाण्यामध्ये. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी फार मोठ्या प्रमाणात हवालदिल झालेला आहे. आजच्या स्थितीमध्ये शासनाकडून हेक्टरी 50,000 रुपयाची मदत शासनाकडून शेतकऱ्यांना मिळणे आवश्यक आहे आणि त्यासाठी आम्ही तमाम म्हणजे चिमूर तालुक्यातील शेतकरी लोक आम्ही माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे आणि आदरणीय बच्चू कडू शेतकरी नेते यांना आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही पाठिंबा जाहीर करीत आहोत आणि त्यांच्या आंदोलनामध्ये आम्ही प्रत्यक्षपणे सहभागी राहून गावागावामध्ये शेतकऱ्यांचं एक आंदोलन मोठ्या प्रमाणात एक आंदोलन उभं करण्याचा आमचा प्रयत्न आणि मानस राहणार आहे.
प्रमोद राऊत, चिमूर.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान। तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण। आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण। हमारा पता: काले आयुर्वेदिक piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर। संपर्क करें 7558387070 या फिर 9423105824।